बातमी जालन्यामधून. जालन्यामध्ये क्रिकेटपटूचा हृदयविकारानं मृत्यू झालाय. क्रिकेट खेळताना हृदय मैदानावरच विजय पटेल असं या खेळाडूचं नाव आहे. खेळत असताना मैदानावरच या खेळाडूचा मृत्यू झाला. नालासोपारा येथील हा रहिवासी आहे. जालन्यामध्ये क्रिकेट खेळत असताना हार्ट अटॅक येऊन या खेळाडूचा मृत्यू झालाय. आज सोमवार सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमाराला ही घटना घडल्याचं कळतंय. विजय पटेल हे नालासोपारा इथले रहिवासी आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी गणेश जाधव आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कामध्ये आहेत. गणेश, एकूणच या सगळ्या प्रकरणासंदर्भात काय माहिती आहे?
प्रशांत, जालन्यामध्ये जे आहेत फ्रेजर ग्राउंड या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
जी.
त्या स्पर्धेच्या दरम्यान जे आहे मुंबईतील विजय पटेल यांचं जे हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याची घटना जी आहे जालन्यामध्ये घडलेली आहे. त्यामुळे अख्ख्या जालन्यातच नव्हे तर ही महाराष्ट्रभर जी आहे शोक पसरलेली आहे.
जी.
त्यामुळं असा अंदाज जे आहे बांधला जातोय की अटॅकनंच मृत्यू झाल्याचं या ठिकाणी जे कळते आहे. त्यामुळे या क्रिकेट स्पर्धेदरम्यान जे आहे जो मृत्यू झाला याचा अख्ख्या महाराष्ट्रावर जे शोक.
गणेश, या संदर्भात त्यांच्याशी काही संपर्क झालाय का?
प्रशांत,
त्यांचा जो क्रिकेट संघ होता या क्रिकेट संघाशी काही संपर्क झालाय का? त्यांना कोणता पद्धतीचा त्रास होत होता का, असं काही कळतंय का?
त्रास तर काही नाही, अचानक खेळत असताना ही घटना घडलेली, दुर्दैवी घटना घडली. त्यामुळं आणखी तरी कुणाशी त्या ठिकाणी संपर्क होऊ शकलेला नाही आणि असं कळतंय.
जी. बर,
प्रशांत.
धन्यवाद गणेश आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.